दशक सोळावा, समास पाचवा, अग्निनिरूपण. श्रीराम. धन्य धन्य हा वैश्वानरू, होये रघुनाथाचा श्वशुरू, विश्वव्यापक विश्वंभरू, पिता जानकीचा श्रीराम. ज्याच्या मुखे भगवंत भोगता, जो ऋषीचा फळदाता, तमहिम रोगहर्ता, भरता विश्वजनाचा श्रीराम. नाना वर्ण नाना भेद, जीव मात्रास अभेद, अभेद आणि परमशुद्ध ब्रह्मादिकासी श्रीराम. अग्नी करिता सृष्टी चाले, अग्नी करिता लोक धाले, अग्नी करिता सकळ जाले, लहान थोर श्रीराम. अग्नीने आळले भूमंडळ, लोकास रहाव्या जाले स्थळ, दीपदीपिका नाना ज्वाळ, जेथे तेथे श्रीराम. पोटामध्ये जठराग्नी, तेणे क्षुधा लागे जनी, अग्नी करिता भोजनी, रुची येते श्रीराम. अग्नी सर्वांगी व्यापक, उष्णे राहे कोणी एक, उष्ण नसता सकळ लोक, मरो न जाती श्रीराम. आधी अग्नी मंद होतो, पुढे प्राणी तो नासतो, ऐसा हा अनुभव येतो प्राणीमात्रासी श्रीराम. असता अग्नीचे बळ, शत्रू जिंके तात्काळ, अग्नी आहे तावत काळ, जिणे आहे श्रीराम. नाना रस निर्माण झाले, अग्नी करिता निपजले, महारोगी आरोग्य झाले, निमिष मात्रे श्रीराम. सूर्य सकळाहून विशेष, सूर्या उपरी अग्निप्रकाश, रात्रभागी लोक अग्निस साहे करीती श्रीराम. अंत्य जगृहीचा अग्नी आणिला, त्यास दोष नाही बोलिला, सकळा गृही पवित्र झाला, वैश्वानरू श्रीराम. अग्निहोत्र नाना याग, अग्नी करिता होती सांग, अग्नी तृप्त होता मग, सुप्रसन्न होतो श्रीराम. देव दानव मानव, अग्नी करिता चाले सर्व, सकळ जनासी उपाव, अग्नी आहे श्रीराम. लग्ने करीती थोर थोर, नाना दारूचा प्रकार, भूमंडळी यात्रा थोर, दारूने शोभती श्रीराम. नाना लोक रोगी होती, उष्ण औषधे सेविती, तेणे लोक आरोग्य होती, वनी करिता श्रीराम. ब्राह्मणास तनु मनु, सूर्यदेव हुताशनू, येतद्विषयी अनुमानू, काहीच नाही श्रीराम. लोकामध्ये जठरानळू, सागरी आहे वडवानळू, भूगोळाबाहेर आवरणानळू, शिवनेत्री विद्युल्लता श्रीराम. कुपीपासून अग्नी होतो, उंच दर्पणी अग्नी निघतो, काष्ठमंथनी प्रगटतो, चकमकेने श्रीराम. अग्नी सकळा ठाई आहे, कठीण घिसणी प्रगट होये, आज्ञा सर्पे दग्ध होये, गिरिकंदरे श्रीराम. अग्नी करिता नाना उपाये, अग्नी करिता नाना अपाये, विवेके वीण सकळ होये, निरार्थक श्रीराम. भूमंडळी लहान थोर, सकळास वनीचा आधार, अग्निमुखे परमेश्वर, संतुष्ट होय श्रीराम. ऐसा अग्नीचा महिमा, बोलीजे तितुकी उणी उपमा, उत्तरोत्तर अगाध महिमा, अग्निपुरुषाचा श्रीराम.
जित असता सुखी करी, मेल्या प्रेत भस्म करी, सर्व भक्षकू त्याची थोरी, काये म्हणून सांगावी श्रीराम. सकळ सृष्टीचा संहार प्रळय करी वैश्वानर, वैश्वानरे पदार्थ मात्र काहीच उरेना श्रीराम. नाना होम उदंड करीती, घरोघरी वैश्यदेव चालती, नाना क्षेत्री दीप जळती देवापासी श्रीराम. दीप आराधने निलांजने, देव वोवाळीजे जने, खरे खोटे निवडणे दिव्य होता श्रीराम. अष्टधा प्रकृती लोक तिन्ही, सकळ व्यापून राहिला भनी, अगाध महिमा वदनी, किती म्हणोनी बोलावा श्रीराम. चारी शृंगे त्रिपदी जात, दोन्ही शिरे सप्तहात, ऐसा बोलिला शास्त्रार्थ प्रचिती वीण श्रीराम. ऐसी वनी उष्णमूर्ती, तो मी बोलिलो येथामती, न्यूनपूर्ण क्षमा श्रोती केले पाहिजे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अग्निनिरूपण नाम समास पाचवा समाप्त. दशक सोळावा समास पाचवा अग्निनिरूपण. श्रीराम. अग्नी हा खरोखर धन्य धन्य आहे. तो रघुनाथाचा सासरा आहे. तो विश्वव्यापक असून विश्वाचे भरण पोषणही तोच करतो. तो जानकीचाही पिता आहे. अग्नीच्या मुखानेच भगवंत सर्व यज्ञीय सामग्रीचा भोग घेतात. अग्नीच ऋषींना तपस्येचे फळ देणार आहे. अग्नीच अंधार, थंडी आणि रोग यांचे हरण करून जगातील सर्व लोकांचे पोषण करतो. जीवमात्रात अनेक वर्ण आणि अनेक भेद असतात, पण अग्नी मात्र सर्वांशी समत्वाने वागतो. तो ब्रह्मादी देवांसह सर्वांस भिन्न आणि परमशुद्ध असाच असतो. अग्नी आहे म्हणून सृष्टी चालते. अग्नीमुळे लोकांना संतोष होतो. अग्नीमुळेच सर्व लहान थोर जगतात. अग्नीने पाणी शोषून भूमंडळ घट्ट केले आणि त्यामुळेच लोकांना राहण्यासाठी स्थळ निर्माण झाले. अग्नीमुळेच नाना प्रकारचे दीपदीपिका आणि नाना ज्वाळा जेथे तेथे दिसतात. पोटात जठराग्नी असतो म्हणून लोकांना भूक लागते आणि त्या अग्नीमुळेच भोजनातही रुची येते. अग्नी सर्वांगास व्यापून असतो म्हणून आपल्या शरीरात उष्णता असते. तशी उष्णता राहिली नाही तर सर्व लोक मरून जातील. माणूस मरायच्या आधी त्याच्या शरीरातील अग्नी मंद होतो आणि नंतर प्राणी मरतो. हा अनुभव सर्व प्राणीमात्रांना येत असतो. अग्नीचे बळ जोपर्यंत असते तोपर्यंत शत्रूला तात्काळ जिंकता येते. जोपर्यंत अग्नी असतो तोपर्यंत प्राणी जगतो. अग्नीमुळेच नाना रस उत्पन्न होतात. त्यामुळे महारोगी सुद्धा निमिष मात्रात म्हणजे अगदी अल्पकाळात आरोग्य संपन्न होतात. सूर्य सर्वाहून श्रेष्ठ आहे, पण त्याहूनही अग्नीचा प्रकाश श्रेष्ठ आहे. रात्री सर्व लोकांस अग्नीच सहाय्यभूत किंवा मदत करता होतो. अंत्यजाच्या घरातला अग्नी आणला तरी त्यामुळे दोष लागत नाही असे शास्त्र सांगते, कारण अग्नी हा सर्वांच्या गृहीचा पवित्रच असतो.
अग्निहोत्र, नाना प्रकारचे यज्ञयाग अग्नीमुळेच यथासांग पार पडतात. अग्नी या प्रकारे तृप्त झाला की सुप्रसन्न होतो. देव, मानव, दानव यांचे सर्व व्यवहार अग्नीमुळेच चालतात. सर्व लोकांचे कल्याण अग्नीमुळेच होते. थोरा मोठ्यांच्या लग्न समारंभात शोभेच्या दारूचे नाना प्रकार करतात. या जगात मोठमोठ्या यात्रा भरतात, त्यावेळीही दारूनेच त्यांना शोभा येते. अनेक लोकांना अनेक प्रकारचे रोग होतात, तेव्हा उष्ण औषधे सेवन करून अग्नीच्या सहाय्यानेच लोक आरोग्य संपन्न होतात. ब्राह्मणाचे तर तन मन आदी सर्वस्व म्हणजे सूर्य आणि अग्नी हेच होत. याविषयी अनुमान करण्याची आवश्यकताच नाही. लोकात जठराग्नी असतो, सागरात वडवाग्नी आहे, भूगोलाच्या बाहेर आवरणानळ आहे, तर शंकराच्या डोळ्यात वीजरूपी अग्नी आहे. काचेच्या भिंगापासून अग्नी निर्माण होतो, तसाच तो उंच आरशातूनही प्रकट होतो. लाकडाच्या घर्षणाने आणि चकमकीच्या योगेही अग्नी प्रकट होतो. सर्व प्राणीमात्रांच्या ठाई अग्नी आहे. कठीण घर्षणाने तो प्रगट होतो. आग्या सर्पामुळे म्हणजेच मुखातून ज्वाला काढणाऱ्या सर्पामुळे गिरिकंदरात आग लागून ती दग्ध होतात. अग्नीमुळेच नाना उपाय होतात किंवा नाना अपायही होऊ शकतात. म्हणून विवेकाची आवश्यकता आहे. विवेकाशिवाय सर्व निरर्थक ठरते. या पृथ्वीतलावर सर्व सर्व लहान थोरांना अग्नीचाच आधार असतो. अग्निमुखानेच परमेश्वर संतुष्ट होतो. असा हा अग्नीचा महिमा कितीही वर्णन केला तरी अपुराच होईल. त्याला द्यायला योग्य उपमाच नाही. अग्निपुरुषाचा महिमा हा उत्तरोत्तर जास्त अगाधच होणार आहे. मनुष्य जिवंत असताना अग्नी त्याला सुख देतो आणि मेल्यावर त्याच्या प्रेताला भस्म करतो. अग्नी सर्व भक्षक आहे, त्याची थोरवी काय वर्णावी. तो सर्व सृष्टीचा संहार करतो, सर्वांचा प्रलय करतो. पदार्थ मात्रांपैकी काहीच शिल्लक उरत नाही. लोक नाना प्रकारचे होम करतात, घरोघरी वैश्वदेव चालतात, निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये देवापाशी दीप जळत असतात. दीप आराधना, निरांजने इत्यादी अनेक प्रकारे देवाला लोक ओवाळतात. अग्निदिव्य करून लोक खऱ्या खोट्याची निवड परीक्षा करतात. अष्टधा प्रकृती आणि तीनही लोक यांना व्यापून अग्नी राहतो. अशा त्या अग्नीचा महिमा मुखाने किती म्हणून वर्णन करावा. अग्नीला चार शिंगे, तीन पाय, दोन शिरे आणि सात हात आहेत असा शास्त्रार्थ आहे. अग्नीची चार शृंगे धर्म, अर्थ, काम, मोक्ष. तीन पाय कर्म, उपासना, ज्ञान. दोन शिरे प्रवृत्ती आणि निवृत्ती. सात हात भू आदी सात व्याहती. हे प्रचितीशिवाय थोडे सांगितले जाते. अशा या उष्णमूर्ती अग्नीचे वर्णन मी यथामती केले आहे. यात अधिक उणे झाले असेल तर श्रोत्यांनी क्षमा केली पाहिजे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अग्निनिरूपण नाम समास पाचवा समाप्त.